ऍक्सिडेंट झाला हे त्यांना घेणं देणं नाही, पुन्हा पुन्हा पित राहिले. तर ही पिणाऱ्या लोकांची एक काय म्हणता येईल की दुर्लक्ष, त्यांच्या जे शारीरिक सामाजिक ज्या गोष्टी होत आहेत त्यांना दुर्लक्ष करण्याची एक प्रवृत्ती असते त्यांच्यामध्ये. तर ह्या गोष्टी आहेत. तर एक पहिली गोष्ट आता राजपूत साहेब जसं म्हणले की मानसिक आजार हा आता जागतिक आरोग्य संघटनेने मानलेला मानसिक आजार आहे आणि त्याच्यावर 100% ट्रीटमेंट आहे. आणि फक्त म्हणजे हे बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आता मानसिक आजाराचे जे रुग्ण आहेत किंवा व्यसनाधीनतेचे जे रुग्ण आहेत त्याला फक्त त्रास झाल्यावर आमच्याकडे येतो, 5 दिवसाची ट्रीटमेंट घेतात आणि पुन्हा मग आणि तो रुग्ण स्वतः म्हणतो की आता मी सोडणार आहे, आणि सोडणार आहे म्हणजे घरच्यांना विश्वास बसतो आणि ते घेऊन येतात. पण खरा वेळ तिथून सुरू होतो. 5 दिवसानंतर जेव्हा त्रास कमी होतो तर पुन्हा पिण्याची जास्त शक्यता असते. तर तशा वेळी जरी पिला तरी वारंवार वारंवार त्याला ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. जसं राजभाऊ साहेब म्हटले की घोड्याला आपल्याला पाण्याजवळ जर घेऊन गेलं तर प्यायचं का नाही त्यांना ठरवायचं, पण वारंवार जर तुम्ही घोड्याला पाण्याजवळ घेऊन गेला तर एक दिवस असा येईल की तो पिईल. फक्त एक आहे की नातेवाईकांनी आशा सोडायची नाही. जेव्हा एखादा तुमच्या घरी जर व्यसनी असेल युवक त्याच्यासाठी, आणि जे व्यसनी नाही त्यांनी एकदाही आयुष्यामध्ये संगत सुद्धा ठेवायची नाही जे पितात. कारण की जो व्यसन करणारा व्यक्ती आहे तो आपला म्हणजे त्याच्यासोबत राहता तुम्ही व्यसन करत असताना सुद्धा, म्हणजे तो तुमचा चांगला मित्र आहे. आणि मित्र कोण असतो आपला, की मित्र असतो की आवडती व्यक्ती असते. आवडती व्यक्ती म्हणजे कोण, की ज्याच्या सगळ्या गोष्टी आपल्याला आवडतात. मग व्यसन ही आपल्याला एखाद्या वेळेस आवडण्याची शक्यता असते. म्हणून आम्ही सांगतो की जे व्यसनी आहेत त्यांना सोडलं तरी चालेल, फक्त शांतपणे नकार द्यायचा, तू दारू सोड मग आम्ही तुझ्यासोबत आहे. आणि आजच्या काळात व्यसन का वाढायला आहे? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाश्चात्य संस्कृतीचा जो प्रभाव आपल्याकडे येतोय. गणपतीची आता मिरवणूक असेल उद्या तर किंवा कुठेही, तर मॅक्झिमम जे लोक आहेत ते दारू पिऊन नाचताना दिसतात. न पिता नाचणारे क्वचित दिसतील किंवा बघणारे दिसतील, तर पिऊन. दुसरं आहे की म्हणजे काहीही कार्यक्रम असतील तर दारू पिणार, लग्नामध्ये वाढदिवसाला, लग्न वाढदिवसाला प्रत्येक गोष्ट दारूशी निगडीत केलेली आहे. किंवा काही खराब गोष्टी झाल्या तर त्याच्यात दारू प्यायची सवय म्हणजे सुरुवात तिथून होते. किंवा इलेक्शनचा पिरियड असेल तर बऱ्याच वेळेला इलेक्शनच्या पिरियडमध्ये पण बऱ्याच जणांची सुरुवात झालेली आपल्याला दिसते, कारण की त्यावेळेला फुकट मिळते आणि आपण एकदा ट्राय करून बघू, मग तसं व्यसनाधीनतेकडे वाढण्याची शक्यता असते. कधी कधी कुणाला उदासी असते किंवा छाती धडधड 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 म्हणजे अँझायटीचा चिंतेचा आजार असतो आणि कुणीतरी सल्ला देते की दारू पिऊन बघ मस्त वाटेल, तर तशा पण लोकांनी ट्राय केल्यानंतर बरं वाटतं एक दोन दिवस, पण पुन्हा पुन्हा काय होतं की दारूचं प्रमाण तुम्हाला वाढवत जावं लागतं आणि दारूचं प्रमाण वाढवल्यानंतर शरीरावर त्याचे परिणाम जास्त होतात त्रास कमी होण्यापेक्षा, आणि पुन्हा शारीरिक त्रास कमी करण्यासाठी पुन्हा दारू प्यायला लागतात. तर हे सगळं आहे आणि तुम्हाला दारू सोडवण्यासाठी 100% ट्रीटमेंट आहे. आणि जर दारू पिण्यासाठी जर तुम्हाला हे असेल, दारू पिण्यासाठी जर इच्छा होत असेल, बऱ्याच वेळा आता कुणीतरी भेटतं, साहेब आमचं म्हणजे डोक्यात जे दारू प्यायचा जो विचार येतो ना तोच काढून टाका म्हणतात. तर मी त्यांना म्हणत असतो की विचार जर काढून टाकायचे असतील तर मेंदू आहे ना बाजूला घेऊन ठेवावा लागेल काढून, त्याच्याशिवाय तुमचे विचार जाणार नाही. विचार आता शिंके साहेब जसं म्हणले की विचार ही मनुष्याची एक मनुष्याला दिलेला देवानं गुणधर्म आहे, पण देवानं दुसराही गुणधर्म आपल्याला दिलेला आहे की त्या विचार जे आहे विचारावर नियंत्रण ठेवणे. म्हणजे दारू पिण्याचा विचार तुम्हाला येणार आहे, पण दारू पिण्याचा जो विचार आहे त्याच्यावर तुम्हाला नियंत्रण करता आलं पाहिजे. आणि ही एक दिवसाची गोष्ट नाही, ते हळूहळू शिकणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी काय आहे की तुम्ही पॉझिटिव्ह, आणि त्याच्यासाठी गोळ्या पण आहेत थोडंफार, म्हणजे एक 50-60% तुमचे विचार कमी करण्यासाठी तलप म्हणतो आपण, दारू पिण्याचे जे विचार येतात त्याला तलप म्हणतो, आणि ते कमी करण्यासाठी गोळ्या अवेलेबल आहेत. आणि गोळ्यासोबत तुमचंही योगदान तेवढंच पाहिजे की इच्छा झाली की लगेच पिणं नाही, थोडंफार एक तुमचंही कंट्रोल तिथं 100% असलाच पाहिजे. आता दुसरी गोष्ट आहे की <clears throat> किती दिवस म्हणजे काही बऱ्याच वेळा सांगतात की सोडतो, मध्ये एक 4-5 दिवस सोडतो, मध्ये पितो, सोडतो, पितो. तर हा जो प्रकार आहे तर ते काय करतात, खूप जास्त पितात आणि आतड्यावर सूज येते आणि पुन्हा पिऊ शकत नाही एक पुढचे 4-5 दिवस. मग ते शरीराला आराम म्हणून पित नाही, असं नाही सोडतो, ते शरीराला आराम म्हणून पित नाही. तर मग आम्ही कधी म्हणतो की पूर्ण सोडली, तर आम्ही असं म्हणतो की जेव्हा एखाद्या व्यक्तीने पूर्ण 12 महिने एकही घोट दारूचा घेतला नाही, एकही घोट, तर तेव्हा आम्ही दारू त्यानं 100% सोडली म्हणू शकतो.
आणि सकारात्मक जीवनशैलीचा अवलंब करणं हे त्याच्यानंतर गरजेचं असतं. विरंगुळा म्हणजे दारू का पितो? दारू पितो कारण की आनंद, मजा मिळते किंवा एन्जॉयमेंट. पण त्याच्यामुळे पुन्हा शारीरिक त्रास जो होतो किंवा जे सामाजिक जे तुमचं जे कर्तव्य आहे त्याच्याकडं विसर पडत जातो, ह्या गोष्टी होतात. तर मग आपल्याला जेव्हा दारू सोडायची आहे ना, त्याच्यापेक्षा मजेदार गोष्ट, जसं की शंके साहेबांनी सांगितलं, त्याच्यापेक्षा मजेदार गोष्ट आयुष्यात हुडकावं लागेल. जसं की आता मंदिरामध्ये कीर्तनाला येणं, बऱ्याच आता लोकांना, आता जे वयस्क लोक आहेत तर त्यांना मी सांगतो की तुम्ही भजनाला जा, देवदेव करत नसला तरी जाऊन बसा, गायन करा, आवड निर्माण करा. किंवा तुमचा विरंगुळा जो असेल तो हुडका. काही जण म्हणतात की आम्हाला काही छंदच नाही. हा नसतो, ठीक आहे, पण बघा जी गोष्ट करायला आवडते ती करा, तर तुम्हाला दारू सोडवण्यासाठी मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे जे तुम्ही भावना, म्हणजे आनंद झाला दारू पिणार, दुःख झालं दारू पिणार, तर अशा वेळी दारू पिणं टाळा. आणि जर म्हणजे आता हे आता पॉलिटिकल स्टेटमेंट आहे पण सायकोलॉजिकल पण आहे की जर एखादा उमेदवार जर दारू वाटत असेल तर त्याला तर मतदान करायलाच नाही पाहिजे असं सगळेजण म्हणतात. तर तसं असेल, गावाची एकी जर झाली तर आता बऱ्याच वेळा बॅन करायचा का, दारूचा बॅन करायचा का असं म्हणतात की बॅन. तर कर्नाटकमध्ये एकदा बॅन केलं होतं तर सगळ्यात जास्त बेकायदेशीर गोष्टी तिथं चालू झाल्या होत्या. आता सध्या बिहारमध्ये बॅन आहे, दारू बंद आहे, तर ते बाहेर तिकडे ते नेपाळला जाऊन पितात म्हणजे लोक. म्हणजे बॅन करणं हे हे नाही आहे, बॅन करणं हे त्याला उत्तर नाही आहे. उत्तर आहे की आपण स्वतःला कंट्रोल करणं. पहिलं गावामध्ये कसं असायचं की खेळाचे ग्राउंड असायचे आजूबाजूला गावामध्ये, किंवा लेकरं खेळायला असायचे, सुरपारंबा, सुरपट. आता आमच्या लहानपणी असायचं, मी पण एवढं हे नाही आहे, पण व्हॉलीबॉलचं ग्राउंड, क्रिकेटचं ग्राउंड. पण आजकाल म्हणजे मोबाईल, जसं की सगळे जर म्हणले की मोबाईलमध्ये जास्त आपण गुरफटत जातोय. मोबाईल ही काळाची गरज आहे, वापरलाच पाहिजे, 100% वापरला पाहिजे. पण त्यासोबत आपण खेळणं विसरलोय का? आपण बाकीचे जे गोष्टी होत्या की गणपतीमध्ये पहिलं जे असायचं ते नाटक स्पर्धा असायच्या, गायन स्पर्धा असायच्या, म्हणजे जेणेकरून की त्या विद्यार्थ्यांचं जे आहे, त्या लहान मुलांचं जे आहे ते बौद्धिक संगोपन होईल, त्यांच्यामध्ये एक सकारात्मक कॉम्पिटिशन निर्माण होईल आणि ते व्यसनाधीनतेकडे कमी वळून जास्त करून ते व्यसनाधीनतेकडे न वळता ते सकारात्मक जीवनाकडे वळतील, अशा गोष्टी करायला पाहिजेत. तर एक जाता जाता एक किस्सा सांगतो. एका ठिकाणी काय झालं होतं की एखादा बड्डे होता आणि मुलांनी ठरवलं की पार्टी करायची आज गावातल्या. तर पार्टी करायची तर मग एक वयस्क प्रतिष्ठित व्यक्ती आले, जे की व्यसन करत नव्हते. तर त्यांनी सांगितलं की अरे, एवढा तुमचा आयुष्यातला महत्वाचा क्षण आहे आणि तुम्ही विसरून घालवणार का? म्हणजे दारू पिणार आणि तुम्ही तुमचं आयुष्याचा अविस्मरणीय क्षण विसरणार का? तर तो जो वाढदिवस ज्याचा होता, तो जो पुरुष होता, तो म्हणला, ह्याच्यावर आम्ही उत्तर काढलंय म्हणला. तर ते प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे काय उत्तर आहे? तर आम्ही काल पण दारू पिली म्हटले आणि माफ करून ठेवलंय की ज्या डोसला आम्ही विसरतो तर त्याच्यापेक्षा थोडी कमी पिणार आहे. म्हणजे दारू पिणाऱ्यांचं हे कारण असतात दारू पिण्यासाठीचे. तर ही कारण आपल्याला ओळखायला शिकली पाहिजे. तर इथं मला बोलवल्याबद्दल आयोजकांचे मी आभार मानतो आणि आपण एवढ्या छान प्रकारे ऐकलं आणि प्रतिसाद दिला त्याबद्दल आपले धन्यवाद. आणि जर महिला मंडळ असतं तर आणखी चांगलं वाटलं. धन्यवाद.